दहिसरपासून पालघरपर्यंतचा महामार्ग आता वेगाने काँक्रिटीकरणाच्या अंतिम टप्प्यात आलाय. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर 17% काँक्रिटीकरणाचं काम पूर्ण झालं असून उर्वरित भागात काम युद्ध पातळीवर सुरू आहे. दहिसरच्या अलीकडे वसईपर्यंत आणि पुढे दिल्ली दरबार दरम्यानच्या मार्गाचं काँक्रिटीकरण जूनच्या मध्यापर्यंत पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. यानंतर 10 दिवसात क्युरिंग प्रक्रिया होईल आणि वाहतूक पूर्ववत सुरू होईल. त्यामुळे वसई ते दहिसर टोल दरम्यान होणारी वाहतूक कोंडीही लवकरच इतिहास जमा होणार आहे. मात्र काही ठिकाणी पॅनल काँक्रिटीकरणात दोष आढळल्यामुळे तिथे इपॉक्सी थर देण्याचं काम सुरू आहे. सद्यस्थितीत 40% इपॉक्सी थर अंथरण पूर्ण झालं असून हे काम मे अखेरपर्यंत पूर्ण होणार आहे. विक्रमगड, नांदगाव फाटा, सातिवली, वसई या ठिकाणी उड्डाणपुलांच्या कामांनी गती घेतली असून अनेक नवीन पूल आता कार्यान्वित होऊ लागलेत. या सगळ्या प्रकल्पांच्या यशस्वी अंमलबजावणीने मुंबई ते पालघर दरम्यानचा प्रवास लवकरच होणार आहे अधिक सुसह्य, सुरक्षित आणि वेगवान. THE POLICE NEWS BUREAU, Palghar.